ले मशाले चल पड़े हैं लोग मेरे गांव के, अब अंधेरा जीत लेंगे लोग मेरे गांव के.
नमस्कार मित्रांनो, जय जवान जय किसान. मी गणेश आप्पा आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज पंधरा ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्याचा उत्सव आणि सोबतच आज जन्माष्टमी. स्वातंत्र्य दिनाच्या आणि जन्माष्टमीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सध्याची जी परिस्थिती आहे देशातली एकंदरीत, तर ही परिस्थिती निवडणूक आयोग आणि त्याची निवड प्रक्रिया याच्यावर प्रश्नचिन्ह उभं करणारी परिस्थिती आहे. कारण वातावरण ढवळून निघालेलं आहे. तुम्हाला माहीत आहे, सात ऑगस्टला विरोधी पक्षनेते लोकसभेचे राहुल गांधी यांनी पत्रकार परिषद घेतली सी डब्ल्यू सी कार्यालयात दिल्लीला. त्याच्यामध्ये त्यांनी जे त्यांनी पुराव्यानिशी ज्या मतदार यादीत घोळ आहे किंवा त्या मतदान प्रक्रियेतच घोळ आहे मुद्दे त्यांनी घेतले आणि त्या पत्रकार परिषदेपासून, कारण त्यानंतर खासदारांचा तुम्ही आपण सर्वांनी मोर्चा बघितलेला आहे निवडणूक आयोगावर आयोगावरचा, ठीक आहे. तर मित्रांनो, याच अनुषंगाने विरोधी पक्षाने काल चौदा ऑगस्टला देशभरात मशाल यात्रेचं आयोजन केलं. आपल्या राज्यातही मोठ्या प्रमाणात मशाल यात्रा निघाल्या होत्या, खास करून आमच्या यवतमाळमध्ये. यवतमाळमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात काँग्रेस पक्षाची मशाल यात्रा ही निघालेली होती. त्यामध्ये राज्याचे माजी प्रदेशाध्यक्ष श्री माणिकरावजी ठाकरे, सोबतच माजी मंत्री शिवाजीराव मोघे, माजी मंत्री वसंत पुरके सर, त्यानंतर यवतमाळचे स्थानिक आमदार बाळासाहेब मांगुळकर या दिग्गजांच्या उपस्थितीत काल यवतमाळमध्ये मशाल यात्रा निघाली. नुसते नेतेच नाही तर कार्यकर्तेसुद्धा, पदाधिकारीसुद्धा, आणि त्यासोबतच पक्षाच्या पलीकडे जाऊन पक्षाशी संबंध नसणारे जे काही बरेच सामान्य लोक, शेतकरी, खास करून शेतकरी, कारण मित्रांनो या व्यवस्थेला जर व्यवस्थे व्यवस्थेने जो दाबला गेला आहे तो शेतकरी आहे, खास करून आजच्या परिस्थितीत. त्यामुळे शेतकरी हा खरोखर आक्रोश करते आहे. त्यामुळे कालची यवतमाळची मशाल यात्रा खूप मोठ्या प्रमाणात निघाली होती. आणि साहजिक कसं आहे का ज्याला लोकशाहीचं महत्त्व कळते किंवा जो लोकशाहीला मानतो आणि ज्याला लोकशाहीत आपल्या मताचं महत्त्व कळतं, आपलं मत म्हणतात ना की आपलं मत हे आपल्या अस्तित्वाचा आधार आहे, असं ज्याला वाटतं तो निश्चितच रस्त्यावर उतरते. कारण त्याला वाटतं का या लोकशाहीमध्ये आपलं मत हे शाबूत असलं पाहिजे, तरच आपण शाबूत राहू. तर मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात ती यात्रा होती, मशाल यात्रा होती. पण त्याच्यामध्ये जे बघायला भेटलं, जे पाहायला भेटलं, दोन शेतकरी पुत्र, एक सोशल मीडियावर खूप ॲक्टिव्ह असतात, पंढरी पाटे, प्राध्यापक पंढरी पाटे सर, आणि दुसरे प्राध्यापक प्रवीण देशमुख सर, एक सोशल मीडियावर खूप ॲक्टिव्ह असतात, आणि दुसरे प्राध्यापक प्रवीण देशमुख सर जे पक्षाचे प्रवक्तेसुद्धा आहेत. त्या दोन्ही शेतकरी पुत्रांची चर्चा पाहायला भेटली. एक शेतकरी पुत्र प्रश्न विचारतो तर दुसरा शेतकरी पुत्र जे प्रवीण देशमुख सर आहे ते शायराना अंदाजमध्ये त्यांचं उत्तर देते. पहा तुम्ही.
मित्रांनो नमस्कार, प्राध्यापक पंढरी पाटे. देशाचे विरोधी पक्षनेते माननीय राहुल गांधी यांनी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियावरती आरोप आणि प्रत्यारोप केल्यानंतर याचे पडसाद देशातील महत्वाच्या राज्यांमध्ये पडत आहेत आणि प्रामुख्याने आज विदर्भातील यवतमाळ जिल्ह्यामध्ये यवतमाळ जिल्हा काँग्रेस कमिटी, तालुका काँग्रेस कमिटी आणि शहर काँग्रेस कमिटी यवतमाळ यांच्या वतीनं भव्य मशाल मार्च काढण्यात आला होता. आज माझ्यासोबत राज्याचे प्रदेश काँग्रेसचे प्रवक्ते प्राध्यापक प्रवीण देशमुख आहेत. सर, काय सांगाल?
सर्वात पहिल्यांदा तर मी सांगेन, संपूर्ण भारतात आज मशाल रॅली निघाली आहे. ले मशाले चल पड़े हैं लोग मेरे गांव के, अब अंधेरा जीत लेंगे लोग मेरे गांव के. अब लाल सूरज, राहुल गांधी का सूरज अब उगेगा देश के हर एक गांव में. अब इकट्ठा हो चले हैं लोग मेरे गांव के, अब इकट्ठा हो चले हैं लोग मेरे गांव के. बांधवांनो, तुमच्या माध्यमातून तुम्हाला सर्वांना विषय माहिती आहे, परंतु एक महत्वाचा मुद्दा, भारतीय जनता पक्ष आणि आर एस एस ची क्रोनॉलॉजी तुम्हाला सांगू इच्छितो. काल अनुराग ठाकूर यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि अनुराग ठाकूरच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सहा लोकसभा मतदारसंघामध्ये कशा प्रकारे vote चोरी झाली हे प्रत्यक्ष सरकारमधलाच एक नेता सांगतोय. याचा अर्थ मोदी सरकार vote चोरी करून नॉन बायोलॉजिकल vote घेऊन नॉन बायोलॉजिकल पंतप्रधान हा खुर्चीवर बसलेला आहे आणि म्हणून आता दोन हजार चोवीसचं सरकार नलिफाय झालंच पाहिजे, हे सरकार खाली उतरलंच पाहिजे, हा आमचा आग्रह आहे. हे सरकार आता बरखास्त झालं पाहिजे, पार्लमेंट बरखास्त झाली पाहिजे, कारण शंभर टक्के आज या गोष्टी प्रूव्ह झाल्या. सात ऑगस्टला राहुलजी गांधींनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि तेरा ऑगस्टला अनुराग ठाकूर प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगतोय लोकसभेच्या सहा सीटांमध्ये अशा प्रकारे vote चोरी करण्यात आलेली आहे, म्हणून सरकारने सुद्धा एक्सेप्ट केलंय.
तर मित्रांनो ते असं आहे, कारण जेव्हा सत्ता मगरुरीवर येते त्यावेळेस मुक्यालाही वाचा फुटते, तेव्हा बोलणारे चूप कसे राहतील. धन्यवाद, आजच्यासाठी एवढंच. पुन्हा भेटू. जय जवान जय किसान.